जातोय. कोल्हापुरात कालपासून पुन्हा एकदा पावसाची उघडीप पाहायला मिळते. परिणामी panchganga नदी पाणी पातळी पुन्हा एकदा दोन फुटांनी घटली आहे. धरण क्षेत्रात मात्र काही ठिकाणी जोरदार पाऊस सुरूच आहे. कालपासून पावसानं उघडीप दिली असली तरी जिल्ह्यातील चौतीस बंधारे अजून सुद्धा पाण्याखाली आहेत. तर panchganga नदी सध्या तीस पूर्णांक पाच फुटांवरून वाहतीये.
कालपासून पावसानं पुन्हा एकदा Kolhapur जिल्ह्यामध्ये उसंत घेतलेली आहे आणि परिणामी Kolhapur जिल्ह्यातली panchganga नदीची पाणी पातळी पुन्हा एकदा खालावलेली आहे. मी सध्या panchganga नदी घाटावरतीच उभा आहे आणि माझ्या मागे ही सगळी panchganga नदी आपण पाहतोय. काल हीच panchganga नदी पात्राबाहेर पडली होती. आपण ही पात्राबाहेर पडल्यानंतरची बाजूची परिस्थिती पाहतोय, ज्या ठिकाणी चिखलाचं साम्राज्य खरं तर पाहायला मिळते. मात्र आज पाणी पातळी तीन ते चार फूट इतकी कमी झाल्यामुळं पुन्हा एकदा panchganga नदी जी आहे ती पात्रामध्ये गेलेली आहे. आपण ही सगळी दृश्य जी पाहतोय ते panchganga नदीची ही विस्तीर्ण असं पात्र आहे, ज्या पात्रामध्ये काही ठिकाणी दीपमाळा आहेत, त्यावरूनच पाण्याची पातळी किती वाढलेली आहे याचा अंदाज जो आहे तो अनेकांना येत असतो आणि तोच अंदाज आत्ता देखील आपण घेऊ शकतो. निश्चितच एकीकडं पावसानं उसंत घेतल्यामुळं दुसरीकडे पाण्याची पातळी जरी खालावत असली तरी पाण्याचा साठा जो आहे तो धरणांमधला मुबलक अशा पद्धतीचा आत्ताच आहे. त्यामुळं निश्चितच आहे पाण्याची पातळी जसजशी वाढेल तसतशी अनेक बंधारे जे आहेत ते पाण्याखाली जात असतात. मात्र पावसानं उसंत घेतल्यामुळं पाणी पातळी आता कमी होताना पाहायला मिळते. मात्र आज चौतीस बंधारे जे आहेत ते पाण्याखाली आहेत, त्यामुळं निश्चितच आज उद्या कशा पद्धतीने पाऊस राहणार याच्यावरती देखील पुढची गणित अवलंबून असणार आहे. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.